मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी श्री ज्ञानेश्वर पेहरे यांची बिनविरोध नियुक्ती. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी श्री ज्ञानेश्वर पेहरे यांची बिनविरोध नियुक्ती करण्यात आली. नाशिक तालुका सहकारी संस्था उपनिबंधक श्री संदीप जाधव यांच्या आदेशानुसार सहकार अधिकारी शैलेश पोतदार यांच्या अध्यक्षतेखाली उपनिबंधक कार्यालयात ज्ञानेश्वर पेहरे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी संचालक वाळू थोरात, साहेबराव पाटील, श्रीराम मंडळ, गुलाब माळी, पांडुरंग पाटील, सौ वंदना माळी, सौ मंगला माळी, श्रीमती कांताबाई कदम, व्यवस्थापक गोविंद माळी, अकाउंटंट अतुल पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते. श्री ज्ञानेश्वर पेहरे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.